भारी झालं, मोठं झालं आता, अशी जाणीव करून दिली यांनी. आणि त्यानंतर मग डोक्यात असं आलं की काहीतरी सरांना गिफ्ट द्यायचं आहे. त्यांच्याही आयुष्यात असे, आमच्या आयुष्यात असे किती बॉम्ब फोडले आहेत. अजून आमच्या घरची लोक हँग आहेत. एक गाडी असताना दुसरी गाडी घेतल्या. गाव आमच्या घरच्या लोकांनी सरळ जीव पण देत नाही. कुठनं पैसे आणणार म्हणतात, काय दोन नंबर करल्या काय, काय करल्या. आता ते पण विचार करायला त्यांनी सोडले. आणि दोन नंबर मार्केट एवढं होऊ शकत नाही. करतो तरी म्हटलं तरी एवढं लवकर अचिव्हमेंट होऊ शकत नाही दोन नंबरमध्ये सुद्धा. काय गावडे सर? नाही, गावडे सर म्हटलं माझे मित्र आहेत म्हणून म्हटले, असं काय गैरसमज करून घेऊ नका. तर अशा पद्धतीचे अचिव्हमेंट होत असताना आमच्या डोक्यात एक असं आलं की चला आपण सगळीजण मिळून जर काहीतरी द्यायचं म्हटलं की ज्यांच्यामुळं आज आमच्या आयुष्यात ही कपडे सुद्धा जे आहेत, ह्यामध्ये सुद्धा ह्या व्यक्तीचा हात आहे. मग ह्या व्यक्तीचा जर काय करायचं असेल तर असं काहीतरी करूया की जो धमाका पाहिजे, नुसताच बॉम्ब नको, कारण बॉम्ब बघितले ना आपण आता भरपूर आहे. पण धमाका जर करायचा म्हटला तर एक गिफ्ट आपण समजूया. तुम्ही काय असं ते ह्या तालुक्यात नका, गाडीचं असेल असं काही डोक्यात घेऊ नका. प्रॉपर्टी असू शकते, बंगला असू शकतो, असे पण काही गिफ्ट असू शकतात. तर 50 लाखापर्यंत आपण बजेट आमचं गेलंय. आता तुम्ही सांगा की आम्ही जर 50 लाखापर्यंत काही गोष्टी घेऊ शकत असेल किंवा आम्हाला आमच्या आमच्या गिफ्ट देत असेल, ह्या व्यक्तींना जर सादिक सरांना गिफ्ट द्यायचं म्हटलं सगळ्यांनी मिळून, मी असेल, सुहास सर असेल, सागर सर असेल, आम्ही संचालक आहे, बाकीचे आमचे लोक सगळे आहेत, या सगळ्यांच्या मध्ये मिळून जर द्यायचं म्हटलं तर जास्तीत जास्त किती रुपये आम्ही देऊ शकतोय? हा, 2 करोडचं. आणखी कोणाला काय वाटतंय?
कोट्यात कोट्यात.
हा.
कोटी अब्जात देऊ शकताय.
काय?
अब्जात देऊ शकताय.
अब्जात. आणखीन आणखीन काय सांगा, आणखीन काय देऊ शकतोय? हा, ट्रेन. आणि ट्रेन कोण म्हटलं की नाही त्याला पंचरचं दुकान काढायला लावणार पहिल्यांदा. म्हणजे स्कोप म्हटलाय त्यात. आणि काय काय? चॉपर. अच्छा, आणखी काय?
ज्याचं कशातही मोल करता येणार नाही अशी अनमोल वस्तू देऊ शकताय तुम्ही.
बरोबर. आणखीन काय? ह्याच्यापेक्षा असं मोठं काय? मोठा मोठा जरा विचार करा, मोठा विचार करा, मोठा. काय संपलं सयाजीमध्ये काय सांगितलं तुम्हाला की जरा मोठा विचार होऊन दे. आम्ही आमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गिफ्ट, आम्ही जी काही लोक सादिक सरांच्या आजूबाजूला असतो, आज त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक लोक आली, भावाप्रमाणे मित्राप्रमाणे त्यांनी त्यांना साथ दिली. इव्हन त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम असतील, त्यांची लग्न असतील, लग्नातले गोंधळ असतील, लग्न तुटेपर्यंतच्या काही गोष्टी असतील, तिथं सुद्धा ह्या व्यक्तीने जाऊन त्यांना साथ दिली. पण त्या लोकांनी ह्या व्यक्तीला ओळखलं नाही आणि मध्येच त्या लोकांचा हा काय केला, साथ साहेबांची सोडली. आज त्या लोकांची अवस्था काय आहे हा पण डेमो निसर्गाने आमच्यासमोर ठेवलेला आहे. आणि त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की करोडो रुपयाच्या गोष्टी वस्तू देण्यापेक्षा अनमोल गोष्ट देऊया. देऊया का नको? आता आम्हाला सांगा, मी सुहास सर असेल, सागर सर असेल, आम्ही अनमोल वाटतं काय असं आमची किंमत करू शकताय?
आमचं काम असेल किंवा आमच्याबद्दल कसं वाटतंय का तुम्हाला? अनमोल वाटतंय का नाही? आम्ही आमचं सगळं आयुष्य यांना दिलेलं आहे. आता राहिली गोष्ट गिफ्टच्या स्वरूपामध्ये, आम्ही एक निर्णय घेतला की बाबा आपण एक चांगलं गिफ्ट सरांना आपण देऊ आणि हा पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं जर दिलं तर ते काय होईल, कायमचं लक्षात राहील, एक आठवण राहील आणि पुढच्या पुरस्कार सोहळ्यापर्यंत एक मोठं टार्गेट आमच्या समोर राहील. कारण एक पायरी चढली की आमची दुसरी पायरीवर नजर असते, तिथं काय करायचं. तर ह्या पद्धतीने आम्ही निर्णय घेतला आणि एक गिफ्ट द्यायचं ठरलं. समजून की आपण कोटीच्या आतलं ठरवूया, तरी तुम्हाला काय वाटतं, एक गिफ्ट आहे आता किती रुपयापर्यंत असेल? 1 CR. आणखी CR CR म्हणजे माहिती आहे ना, CR म्हणजे काय? म्हणजे गोंधळ नाही आहे तो, ते करोड म्हणायचं नाही, ते स्पेलिंग लिहिता येत नाही म्हणून CR म्हणून रिकामं व्हायचं. तर गिफ्ट जर तुम्हाला दाखवलं, आवडेल तुम्हाला बघायला? पण त्या गिफ्टच्या विषयाबद्दल मी तुम्हाला सांगतो, ते गिफ्ट कोल्हापूर जिल्ह्यातलं पहिलं गिफ्ट आहे. आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात ते नाही आहे आणि विशेष म्हणजे सरांना पण माहिती नाही आहे. आता मी ते गिफ्ट देण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा काय आहे की यांचा एक सत्कार करूया, कारण ते झाल्यानंतर सत्कार करता येणार नाही लगेच. तर मी आमच्या काही प्रतिनिधींना सांगतो की तुम्हाला हार असेल तर तो एकदा सरांना आपण त्यांचा सत्कार करूया पहिल्यांदा. थोडा इगो कमी करायचा जरा पाहिजे तर. दादा थोडा तो माईक द्या, नाही विदाऊट माईक नाही, इगो चालेल मला.
One.
काय ऐकायला आवडेल, बघायला आवडेल ना? मी डिजिटलचं काम करतो हे तर माहिती आहे तुम्हाला. हे एवढं मोठं सगळं लावलंय, ह्याच्यावर करूया काय? बरं, ठीक आहे. तर पहिल्यांदा सरांचा सत्कार करूया आपण. या नाही सर, या तुम्ही पण जोरदार टाळ्या होते. सर म्हणतात हे बुके दिला, हेच गिफ्ट दिला काय काय? तर नाही, गिफ्ट दाखवूया तुम्हाला. सर बसून घ्या सर्वांनी. तिथं व्हिडिओ आहे, थोडासा पॉज पद्धतीने लावा तो, सर्वांनी ते गिफ्ट बघायचं आहे. थोडंसं गिफ्ट बद्दल सांगतो. ते गिफ्ट ते ब्रँड असतील मार्केटला भरपूर, पण आम्ही जे दिलेलं गिफ्ट आहे ते ऑलरेडी आम्ही सर्च केलेलं आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ते पहिल्यांदाच येते असं गिफ्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, त्या गिफ्टची किंमत 30 लाख, 40 लाख, 50 लाख, 60 लाख पण नाही, 70 लाख, 75 लाख पण नाही, त्यानंतर 80, 85 लाख पण पाटील साहेब नाही आहे त्याची किंमत.
त्यानंतर तुम्हाला सांगतो, 90, 95 आणि 1 करोड सुद्धा त्या गिफ्टची किंमत नाही आहे. तर मी जाहीर करतो पहिल्यांदा की आम्ही आमच्या सगळ्या संचालक मंडळ आणि बाकीच्या आमचे जे काही प्रतिनिधी त्यांच्या माध्यमातून साहेबांना 1 कोटी 25 लाखाचं गिफ्ट देतोय. 1 कोटी 25 लाखाचं ते गिफ्ट काय आहे हे बाहेर जाऊन बघायला मिळणारच आहे, पण इथं दाखवूया पहिल्यांदा, कारण बाहेर गोंधळ होणार, तर व्यवस्थितपणे दाखवूया. थोडंसं व्हिडिओ ऑन करा. झालं काय? आमचे महाराज नेहमी यांना शेर म्हणून संबोधतात. कोल्हापूरचे ते शेर आहेतच आणि बब्बर शेर आहेत. अशा जोरदार टाळ्या होऊ दे. लँड रोवर वेलार ही गाडी आम्ही त्यांना गिफ्ट देतोय. ही कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच येते. ही गाडी बाहेर आहे. जोरदार टाळ्या होऊ दे. वेलार ही गाडी आज साहेबांना मी गिफ्ट देतोय. ती गाडी बाहेर आहे. त्या गाडीचं पूजन सुद्धा आपण करायचं आहे आणि ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक मोठा धमाका जो होतोय याचा तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. हॅलो, एक मिनिट. आता यानंतर सादिक सरांचं मनोगत व्यक्त होणार आहे. सर आपल्याशी संवाद साधणार आहेत.
मित्र हो.
त्या.